आवाज आहे, प्रत्येकाच्या घरात आवाज जायला पाहिजे. जी बाई घरात आहे ना, भांडी घासत असेल किंवा स्वयंपाक करत असेल, अगं बाई काहीतरी चालू आहे, लगेच बाहेर पडायला पाहिजे. राऊंड असा घ्यायचं त्या या डायरेक्शन. आज ताईंनो एवढं ओरडायचंय, एवढं ओरडायचंय, वाटलंच तर घरी जाऊन गरम पाण्यात मीठ टाकून करा करा करा, पण आज आवाज निघायला पाहिजे. तयार का? हा, तरी बाई मुकीच बसली. काय झालं काय माहिती, हो, इकडं पाहते तिकडं पाहते, टुकरू टुकरू. हा चला, तयार का? हात वरती, सर्वांच्या हात वरती केले का? वा, थ्री टू वन. पुन्हा एकदा बोलू, म्युझिक लागणार नाही सोबत. चला, म्युझिक. वन.
लंबे असं का करायलीस का?
चप्पल काढायची करून ठेवा. हा पहा, लगेच ह्या ताईंनी सांगितलं मागून नाही का? हा, हुशार आहेत ते पहा, त्यांना जाणीव झाली तिथं चप्पल काढून टाकू म्हणून. हा तर मळ्यात चला, आता आउट झालं असतं पण.